हाय हॅलो सर्वांना. आज फायनली तो दिवस आलेला आहे आपल्या लाडक्या गणरायाला निरोप देण्याचा. खरंच तुमचा विश्वास बसतो का? माझा तर विश्वास बसतच नाही की 10 दिवस गणपती बाप्पा आले होते आणि आता ते आपल्या घरी परत चालले आहे. खूप वाईट वाटत आहे. पण हा गणेशोत्सव अतिशय सुंदर असा होता. 10 दिवस वातावरण एकदम मंगलमय असे होते. घरात पण खूप छान वातावरण. घराच्या बाहेर गेल्यावर पण गल्लीमध्ये मंडळाचे गणपती होते. खूप प्रसन्न असं वाटत होतं. निरोपाच्या वेळी मन थोडं उदास होतं, कारण की 10 दिवस आपण ज्यांच्या उपस्थितीत 10 दिवस एवढे छान गेले त्यांना आपल्यापासून दूर करणं किती कठीण असतं, म्हणून थोडं उदास वाटत होतं. पण निरोपाच्या वेळी एक आशा होती की गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर येतील. सो चला तर गणपती बाप्पाला तर निरोप द्यावाच लागेल आपल्या सर्वांना. त्याकरता सर्वात आधी आम्ही छान गणपतीच्या 5 आरत्या करून घेतल्या. गणपतीचे कलश वगैरे गणपतीची मूर्ती हलवून घेतली, म्हणजे गणपती बाप्पा उठले असे होते. त्यानंतर आम्ही गणपती विसर्जनासाठी आमच्या घराजवळच एक शाळा आहे, तिथे एक मोठा हौद ठेवलेला आहे, त्यात गणपतीचे विसर्जन करायचे होते. कोरोनामुळं हे सर्व बंद झालं आहे, कारण की कोरोनाच्या अगोदर नदीमध्ये आम्ही मूर्तीचे विसर्जन करायचो, पण कोरोना आल्यापासून त्यांनी हे सर्व बंद केलं आहे आणि शाळेमध्ये हौद वगैरे ठेवलेले आहे. मग विसर्जन हा जवळच होता म्हणून मिस्टर आणि मुलगा आम्ही हे गाडीवर गेले होते व आम्ही पायी पायी गेलो होतो आणि जवळच होतं. शाळेत पोचल्यावर तिथं पण एक आरती केली, गणपती बाप्पाची आरती वगैरे केली. गणपती बाप्पासाठी मी तळणीचे मोदक केलेले होते आणि खानदेशची स्पेशल वरणबट्टी स्वयंपाकमध्ये बनवलं होतं नैवेद्यामध्ये. तिथे गेल्यावर छान अशी आरती वगैरे केली. तेव्हा त्यांनी सांगितले की हार फुले जे आपण गणपतीला घातले ते सर्व काढून घेतले, तिथं काहीही चालत नाही. व छान गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असे म्हणत म्हणत आम्ही गणपती बाप्पाची मूर्ती त्या हौदात विसर्जन केली. मुलीची तर अजिबात इच्छा होत नव्हती विसर्जन करण्याची, पण सो केलं आम्ही. तिच्या घरी ती पाया पडत होती मूर्तीच्या. त्यानंतर मुलाने त्या हौदामध्ये मूर्तीचे विसर्जन केले. 3 वेळा किंवा 5 वेळा किंवा 7 वेळा अशी मूर्ती पाण्यात बुडवायची असते.
आणि सो आम्ही ते गेलो. त्यानंतर घरी आलो. घरी आल्यावर नाही का खूप सुनं सुनं वाटत होतं. मग आल्यावर थोडं जेवण वगैरे केलं व रात्री संध्याकाळचे DJ होते आमच्या घराजवळ. खूप गणपतीचे विसर्जनाचे DJ, ढोल ताशे वगैरे असतात, ते बघण्यासाठी आम्ही गेलो होतो. खूप मजा आली. छान असे डीजेचे, गणपतींचे सर्व छान अशा मिरवणुका निघाल्या होत्या. सो घरात बोर व्हायचं म्हणून आम्ही गेलो आणि बराच वेळेपर्यंत आम्ही तिथं थांबलो, कारण मिरवणूक कंटिन्यू चालू होत्या. आम्ही 11, 11:30 वाजता घरी आलो. ढोल ताशा वगैरे बघायला खूप आवडतं मुलांना, मला, आम्हाला सर्वांनाच आवडतं. सो असा होता आमचा गणपती बाप्पा विसर्जनाचा दिवस.